मराठवाडा. आज मराठवाडा अनेक सामाजिक, आर्थिक, राजकीय प्रश्नांनी गाजलेला आहे. परंतु इतिहासातील कित्येक शतकं मराठवाड्याने महाराष्ट्राचंच काय, पण संपूर्ण देशाचं नेतृत्व केले. महाराष्ट्राच्या सांस्कृतिक, आध्यात्मिक इतिहासामध्ये मराठवाड्याचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. माहूर, पैठण, तेर, तुळजापूर यांसारख्या धार्मिक तीर्थस्थळावरून आपल्याला ते समजतंच. इतिहास म्हणजे केवळ भूतकाळाची नोंद नसते, तो असतो आपल्या सांस्कृतिक इतिहासाचा आरसा. आज आपण उलगडणार आहोत मराठवाड्याच्या इतिहासाचा असाच एक अध्याय, ज्याबद्दल फारसे सांगितले गेले नाही, पण या इतिहासामध्ये दडलं आहे हजारो वर्षांचं वैभव. पैठणची म्हणजेच प्रतिष्ठान हे सातवाहन साम्राज्याची राजधानी होती. शिवाय अजिंठा वेरूळच्या लेण्या इथल्या नागर संस्कृतीचा वारसा आहे. इथले शिलालेख, विहिरी, मंदिरे अजरामर वारसा सांगणारे पुरावे आजही मिळतात. मराठवाड्याला कधीकाळी दक्षिणेचे प्रवेशद्वार मानलं जायचं. या भूमीत सातवाहन, चालुक्य, राष्ट्रकूट आणि यदुवंशाची पावलं उमटलेली आहेत. सिविक मिररच्या बिंब प्रतिबिंब या आपल्या खास मुलाखतीच्या कार्यक्रमात आज आपल्यासोबत आहेत व्याख्याते, माझा महान मराठवाडा पुस्तकाचे लेखक हेमकांत महामुनी. अनेक वर्षांपासून त्यांनी मराठवाड्याच्या प्राचीन इतिहासाचा सखोल अभ्यास केला आहे. सर नमस्कार.
नमस्कार सर.
मराठवाड्याचा प्राचीन इतिहासाची सुरुवात कोठून आणि कशी झाली याबद्दल आमच्या प्रेक्षकांना उलगडा करून सांगा.
सुरुवातीला तर मला मराठवाडा या विषयावर बोलण्याची आपण जी संधी दिली आणि व्यक्त होण्याची संधी दिली त्याबद्दल मी टाइम्स मिररचा आणि पॉडकास्टचा फार आभारी आहे. कारण मराठवाड्याचा इतिहास फार अनभिज्ञ आहे आणि माझ्या माहितीनुसार जवळजवळ मराठवाड्यावासीय आणि जे मराठी माणसं, महाराष्ट्रीयन लोकांना मराठवाड्याचा नव्वद टक्के लोकांना मराठवाड्याचा इतिहास आहे याचीच जाणीव नाही.
जाणीव नाही आहे.
तर तुम्ही जो मला प्रश्न विचारला आहे की मराठवाड्याच्या इतिहासाची सुरुवात, तर मराठवाड्याच्या इतिहासाची सुरुवात करताना आपण फार पूर्वी म्हणजे अगदी मराठवाडा या भूप्रदेशावर माणसाचं वास्तव्य त्याच्या खुणा आज भोकर तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील इसवी सन पूर्व वर्षापूर्वीचा शस्त्रसाठा म्हणजे अश्मयुगीन जो आदिम मानव होता त्या मानवाचा शस्त्रसाठा सापडलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग अजून बराचसा संशोधनाचा भाग आहे, पण त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतरच्या बऱ्याचशा खुणा सापडत नाहीत. पण अश्मयुगीनमध्ये अश्मयुगीन काळामध्ये मराठवाड्यात माणसाचा वावर होता. आता मुळातच असा प्रश्न होतो की महाराष्ट्र आणि मराठवाडा हा वेगळा आहे का? कारण मराठवाड्याचा इतिहास म्हटल्यानंतर मग महाराष्ट्रातील लोकांना वाटतं की महारा मराठवाडा म्हणजे हा प्रादेशिक वेगळा प्रदेश आहे.
वेगळा प्रदेश आहे का?
पण तशी गल्लत करण्याची गरज नाही, कारण ज्या ज्या वेळेस मरा महाराष्ट्राचा इतिहास आपण शोधतो त्यावेळेस महाराष्ट्राचा इतिहास, महाराष्ट्राची संस्कृती, मरा महाराष्ट्राची जी भाषा आहे ह्या भाषेचा उगम हा मराठवाड्यातच झालेला आहे.
झाले.
आणि प्रसिद्ध साहित्यिक का जे आहेत गंबा देगलूरकर सर ह्याविषयी अगदी फार स्पष्ट म्हणतात की इसवी सनाच्या तेराव्या शतकापर्यंतचा महाराष्ट्र याची ओळख बृहन मराठवाडा अशीच करावी लागेल, कारण एवढा मोठा वैभवशाली कालखंड मराठवाड्याचा आहे आणि इतिहासातील उपलब्धता मराठवाड्याची एवढी मोठी आहे की ज्यावेळेस आपण महाराष्ट्राचा इतिहास पाहतो. आता सुरुवातीचा कालखंड जर तुम्ही म्हणलात तर महारा मराठवाडा आणि महाराष्ट्र हा महाजनपदामध्ये, म्हणजे जिथून आपण इतिहासाचे पुरावे सापडतात आपल्याला, तिथून महाजनपदे ही एक नगररचना असलेली महाजनपदे सोळा महाजनपदे भारतात होती. त्यापैकी आश्मक हे एक महाजनपद होतं. त्या महाजनपदामध्ये आजचा मराठवाडा आणि महाराष्ट्र हा भाग येतो. तर आश्मक हा जो वंश आहे तो वंश रघुकुलातील इक्ष्वाकू कुळातील आहे. म्हणजे रघुकुलाचा इतिहास हा मराठवाड्यात येतो आणि आश्मक कुलातील शेवटचा जो राजा होता त्याचं नाव होतं दीपकर्णी.
अच्छा.
दीपकर्णीकडून सिमुक सातवाहन म्हणून एक राजा होता, त्याच्याकडं सत्तांतर झालं आणि त्यांनी सातवाहन घराण्याची स्थापना केली.
स्थापना केली.
ते इसवी सन पूर्व दोनशे पन्नासच्या आसपास. आणि ह्या सातवाहन घराणे म्हणजे दक्षिण भारतातील पहिले सम्राट होते. आणि मराठवाड्यासाठी जर अभिमानाची गोष्ट म्हणजे हे जे सातवाहन घराणे होते हे मराठवाड्यातील प्रतिष्ठानचे म्हणजे आजच्या पैठणचं घराणं होतं.
अच्छा.
आणि ज्या घराण्याने पाचशे वर्षानंतर पूर्ण दक्षिण भारतावर, म्हणजे त्याच्यामध्ये गुजरातचा काही भाग आला, मध्य प्रदेश, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडूचा काही भाग येईल, पूर्ण महाराष्ट्र, गोवा वगैरे या संपूर्ण प्र फार मोठ्या भागावर सातवाहनांची सत्ता होती. आता सातवाहनाचा उल्लेख करताना सिमुक सातवाहनाने सातवाहन घराण्याचा प्रारंभ केला. त्यापैकी उल्लेखनीय काम करणारा हाल सातवाहन एक होता. हा फार विद्वान राजा होता.
अच्छा.
तर प्राकृत महाराष्ट्री भाषेतील पहिला ग्रंथ, लिखित ग्रंथ ज्यानं संपादित केला, संकलित केला, म्हणजे त्यांनी गाथा सप्तशती, त्याचा अर्थ होतो की सातशे काव्यांचा संग्रह त्यांनी केला, तो इसवी सन पूर्व दोनशे साली.
दोनशे साल.
हां.
तो ग्रंथ तयार करताना भौगोलिक ऐति
नाही, त्यांनी म्हणजे जे साहित्यिक होते त्याच्या राज्यातले, त्या राज्यातल्या साहित्याकडून सातशे असे संकलित काव्य केले आणि त्याच्यापासून गाथा सप्तशती किंवा गाथा सप्त सतई असा एक ग्रंथ तयार होतो.
हां.
महाराष्ट्री प्राकृत भाषेमध्ये आहे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर आश्चर्याची गोष्ट की त्या ग्रंथावरच आधारित संस्कृतमधला नंतर दोनशे ग्रंथांनी ग्रंथ दोनशे वर्षांनी ग्रंथ निघाला, तो होता गाथा सप्तशती. तो संस्कृतमध्ये त्याचं ट्रान्सलेट झाला आहे.
संस्कृतमधून आला.
सातवाहन राजांचा कालखंड हा मराठवाड्यासाठी फार वैभवशाली होता, कारण त्यांनी हजारो चैत्यगृह बांधले आणि ते आज बऱ्याच ठिकाणी सापडतात. म्हणजे सातवाहनांचा इतिहासाचे जर तुम्हाला पुरावे सांगायचे म्हणलं तर आपल्या जुन्नरचा नाणेघाट आहे, नाणेघाटावर शिलालेख आहे.
पण जुन्नर तर पश्चिम महाराष्ट्र पूर्ण दक्षिण भारतावर.
नाही, पण महाराष्ट्र पूर्ण दक्षिण भारतावर राज्य होतं ना, त्यांची राजधानी पैठण होती मराठवाड्यातली, तिथून ते राज्य चालवायचे. त्याच्यानंतर नाशिकचे पांडवलेणी आहेत, बौद्ध लेणी आहेत, त्या तिथं पण शिलालेख आहेत. अशा बऱ्याच ठिकाणी सातवाहनांचे पुरावे आपल्याला सापडतात. सातवाहन
अजंठा वेरूळ याचा काय संदर्भ असेल?
अजिंठा वेरूळपैकी अजिंठ्याची जी काही पूर्वीचे जे लेणे आहेत ते सातवाहनाच्या काळात त्यांनी ते दान केलेले होते.
अच्छा.
की म्हणजे ते राजे जे स्थापत्य करणारे किंवा त्या काळातले जे बौद्ध भिक्षू असतील किंवा निर्माते असतील त्या लोकांना ते दान करायचे की तुम्ही हे निर्माण करा.
निर्माण करा.
तसे दान केलेले कागदपत्र वगैरे ताम्रपत्र आता सापडतात सातवाहनाच्या काळातले. आणि अजिंठ्याचे काही लेणे सातवाहनकालीन आहेत, म्हणजे जे पूर्वीचे पहिल्या भागातले लेणे आहेत ते सातवाहनाच्या काळातले आहेत. त्याच्यानंतर मराठवाड्याच्या वैभवाची आणि सातवाहनाशी जोडलेली एक गोष्ट म्हणजे आपण जो गुढीपाडवा साजरा करतो तो गुढीपाडवा आणि जे शालिवाहन शक आहे हे दक्षिण भारतामध्ये आजही प्रचलित आहे.
हो.
आणि ते शालिवाहन शक ही मराठवाड्याच्या सुपुत्राची आणि महारा मराठवाड्याची ही दक्षिण भारताला दिलेली देणगी आहे.
देणगी आहे.
कारण गौतमीपुत्र सातकर्णी, या गौतमीपुत्र सातकर्णीने जर आपण इसवी सनाशी तुलना केली तर इसवी सन अठ्ठ्याहत्तर साली त्यांनी उज्जैनच्या नृप नरह नरहपन म्हणजे शक परकीय राजा होता त्याचा पराभव केला आणि त्यांनी आपलं जे पूर्वीचं राज्य होतं ते पूर्वीचं राज्य मिळवलं. आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये आणि बऱ्याचशा दक्षिण भारतामध्ये गुढीपाडवा हा सण नवीन वर्ष म्हणून वर्ष प्रतिपदा म्हणून साजरा करतो.
साजरा केला जातो.
आणि तो शककर्ता दक्षिण भारतातला पहिला गौतमीपुत्र सातकर्णी आणि महाराष्ट्रातले दुसरे शककर्ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी आनंदनाम संवत्सर म्हणून हे शक सुरू केलं.
सुरुवात केली.
बरोबर. तर हा सातवाहनाचा घराण्याचा इतिहास हा इसवी सनानंतर दोनशे पन्नास नंतर आहे. त्याच्यानंतर वाकाटक आहे, चालुक्य आहेत आणि त्याच्यानंतर मराठवाड्याचे सुपुत्र म्हणून राष्ट्रकूट आहेत, ज्यांनी कैलास लेण्याची निर्मिती केली. हे कैलास लेण्याचे निर्माते हे राष्ट्रकूट हे लातूरचे आहेत. ते अभिमानाने बिरुदावली लावायचे का लत्तिकापूर वराधीश्वर म्हणून ते, आणि ते लातूरचं नाव अभिमानाने घ्यायचे.
अच्छा.
आणि त्या राष्ट्रकूटाच्या काळामध्येच तुर्कांची वगैरे संबंध आला आणि आंतरराष्ट्रीय मध्ययुगीन कालखंडातला तो व्यापार सुरू झाला. त्याच्या कालखंडामध्ये तुर्क किंवा मुस्लिम राजवटीतले लोक भारतात आले. त्याच्याबरोबरचा समकालीन शिलाहार घराणं जे तगरचं होतं, म्हणजे आपल्या तेरचं होतं, तर हे तेरचं घराणं धाराशिव जवळचं तेर, तेर फार ऐतिहासिक आहे, भरपूर तिथं उत्खनन करण्यासारखी जागा आहे, कारण हे रेशीम मार्गानं जोडलेलं होतं.
तेर धाराशिवजवळ.
आणि आता मराठवाडा हा रेशीम मार्ग म्हणजे काय होता की चीनपासून हा रेशीम मार्ग चालू व्हायचा, तो आखाती देशापर्यंत, ग्रीकपर्यंत, रोमपर्यंत, युरोपाशी आणि आफ्रिकेशी तो मार्ग बांधलेला होता.
रेशीम मार्गाने म्हणजे नेमकं म्हणजे हे तेरपासून सगळं सुरुवात होती.
म्हणजे चीनचे व्यापारी भारतात यायचे, तेरपर्यंत यायचे, नांदेडला यायचे, नाशिकला यायचे आणि इथला व्यापार अगदी रोमशी होता. आणि त्याचे जर तुम्हाला आज पुरावे पाहिजे असतील तर ते लांबतुरे संग्रहालय तेरला, तर त्या संग्रहालयामध्ये अनेक रोमच्या वस्तू दिसतील तुम्हाला, की रोममधून आलेल्या जुन्या गोष्टी, भांडे वगैरे तिकडच्या बाहेरच्या बनावटीचे.
अच्छा. त्या कालखंडामधल्या होत्या.
हां, आणि हा जो व्यापार चालू होता हा सातवाहन घराण्यात चालू होता. आणि नाणेघाट जो जुन्नरचा आहे हा सातवाहनांनीच बांधलेला होता.
हो.
आणि तो नाणेघाटाचं कारण तिथं तो एक रांजण आहे, त्या रांजणात त्या व्यापाऱ्याला एक नाणं टाकावं लागायचं, त्यामुळं हां.
हो, मोठा रांजण. एक टाकायचं आणि ते पुढं जावं लागायचं ते.
आणि त्या घाटाच्या संरक्षणासाठीच शिवनेरी, हरिश्चंद्रगड ही जी किल्ल्याची श्रृंखला आहे ही काही सातवाहन काळाची आहे. आणि त्याच्यानंतर मराठवाड्याच्या सुपुत्रांनी म्हणजे शिलाहार राजांनी बांधलेले हे कोकणातले आणि पश्चिम महाराष्ट्रातले किल्ले आहे.
नाणेघाटाबद्दलचा जो प्रवेश आहे तो मुंबईकडे जाणारा त्यावेळचा मुख्य तोच रस्ता होता.
हो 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 बरोबर आहे ना. म्हणजे समुद्रापर्यंत जात होता ना तो मार्ग, समुद्रापर्यंत मार्ग, समुद्र जास्तीत जास्त त्यावेळेस म्हणजे रस्त्यानेच व्यापार चालायचा, पण काही फार प्रमाणात म्हणजे नंतर नंतर सुरू झाला, म्हणजे परकीयांचा हा नंतरच्या काळात सुरू झाला.
समुद्रापर्यंत जात होता. समुद्राचा पण वा नंतरच्या काळात तो सुरू झाला.
आता मराठवाड्याची संस्कृती किंवा महाराष्ट्राची संस्कृती किंवा महारा मराठवाड्यात काय सापडतं संस्कृतीचं, तर मराठवाडा हा मातृसत्ताक पद्धतपूर्व आपल्याला सातवाहन कालखंडापर्यंत सापडते.
अच्छा.
कारण गौतमीपुत्र सातकर्णी, वशिष्ठीपुत्र पुलुमावी हे सातवाहन घराण्यातील जे नाव आहेत हे त्यांनी नाव आपल्या आईच्या नावावरून टाकलेले. आणि त्याच्याबरोबरच आज मराठवाड्यामध्ये रेणुका देवीचं मंदिर माहूरचं आहे, योगेश्वरी मंदिर आहे आंबेजोगाईचं, येडेश्वरीचं मंदिर आहे येरमाळ्याचं.
नक्कीच.
आणि हे जे प्रतीक आहेत, नाही हे साडेतीनशे, पण ह्या मंदिराबद्दल सांगतो, हे भिन्न मस्तक आहे किंवा छिन्न मस्तक आहे मंदिर म्हणतात.
तुळजाभवानीचं तर या मंदिर ओके. ओके.
आणि हे जे आहे हे प्राचीन मातृसत्ताक कुटुंबाचे हे प्रतीक आहेत की जे छिन्न मस्तका मंदिर आहेत ते मातृसत्ताक कुटुंबाचे ते दिशादर्शक आहेत आपण असं म्हणतो काय.
दिशादर्शक.
आणि आता महाराष्ट्राच्या वैभवाची ज्यावेळेस आपण गोष्ट करतो त्यावेळेस बारा ज्योतिर्लिंगापैकी तीन ज्योतिर्लिंग महाराष्ट्रातच आहेत.
महाराष्ट्र. नक्कीच.
घृष्णेश्वराचं मंदिर आहे, परळी वैद्य परळीचं आहे, औंढा नागनाथचं आहे. आणि शक्तिपीठ जे महाराष्ट्रातले साडेतीन शक्तिपीठ आहेत त्यापैकी दोन शक्तिपीठ, एक माहूरचे रेणुका मातेचं, तुळजापूरचं, हे मराठवाड्यातच आहे.
रेणुका माता आणि तुळजा तुळजाभवानी. नक्की, नक्की.
त्याच्यामुळं प्राचीन कालखंडामध्ये महारा मराठवाड्याचा अधिकार किती होता हे आपल्याला अगदी स्पष्टपणे जाणवतं. आणि सगळ्यात महत्त्वाची प्राचीन कालखंडाबद्दल आपण जर विचार केला तर महाराष्ट्रामधील किंवा दक्षिण भारतातील सत्तेचे केंद्र हे मराठवाड्यात होते.
आपल्याला सत्तेच्या केंद्राबद्दल
म्हणजे राजधानी, आता सातवाहनांची राजधानी, मुख्य राजधानी पैठण, ज्याला प्रतिष्ठान म्हणतात.
पैठण.
आणि त्याच्या अगोदर पण जितका ज्ञात इतिहास आहे ते प्रतिष्ठानहूनच सर्व व्यापार चालायचा, म्हणजे राज्यकारभार वगैरे चालायचा.
चालेल.
त्याच्यानंतर राष्ट्रकुटांची राजधानी वेरूळला होती.
वेरूळला होती.
चालुक्यांच्या पण राजधानी आपल्याकडे मंगळवेढा वगैरे ह्या भागात, वाकाटकांच्या राजधानी आपल्या महाराष्ट्रात बऱ्याच मोठ्या प्रमाणात आहेत.
होत्या.
आणि त्याच्यामुळं दक्षिण भारतातलं हे एक महत्त्वाचं सत्ता केंद्र मराठवाड्यात त्या काळात होतं. आणि शेवटचा जो कालखंड आहे देवगिरीचा, तर देवगिरीच्या कालखंडामध्ये सुद्धा आपली जी देवगिरी आहे, म्हणजे आता आपण दौलताबाद आज त्याला म्हणतो, छत्रपती संभाजीनगरहून पंचवीस किलोमीटर जे किल्ला आहे, ते सत्ता केंद्र हे पूर्ण दक्षिण भारताचं, म्हणजे पूर्वेपासून पश्चिमेपर्यंत यादवांची आणि पूर्ण जवळजवळ दक्षिण भारतात संपूर्ण एवढा मोठं साम्राज्य होतं.
जवळच आहे.
आणि तो म्हणजे त्या ज्यावेळेस आज आपण म्हणतो की बाबा मुंबईचा आणि पुण्यात जे समजा फॅशन निघते, तर त्याचं अनुकरण हळूहळू टप्प्याटप्प्यानं मग पुण्यात येतं, पुण्यातून मग हळूहळू इतर छोट्या छोट्या, तर त्यावेळेस जर तेराव्या शतका अगोदर जर आपण मुंबई पुण्याचा जर भाग बघितला तर हा एकदम आदिमावस्थेत होता आणि खरी फॅशन ही मराठवाड्यातूनच सगळीकडे व्हायची, सगळीकडे येत होती.
इतर याच्या शहरांमध्ये जातो छोट्या-छोट्या. सगळीकडे येत होते.
त्यामुळं महाराष्ट्राचा इतिहास हा मराठवाड्याचा इतिहास आहे, त्याच्यामुळेच म्हणावं लागतं.
बरं.
कारण इतिहासाची सुरुवात महाराष्ट्राची संस्कृती, मराठी संस्कृती आणि मराठी भाषा ह्याची सुरुवात मराठवाड्यात गोदातीरी झाली हे अगदी कोणीही नाकारू शकत नाही.
अच्छा. मराठवाड्याबद्दलची अशी एखादी माहिती जी आणखीन पण अपरिचित आहे किंवा त्याबद्दल तुम्हाला काही खुलासा जर करायचा असेल तर तुम्ही नक्की सांगा.
आता महाराष्ट्राचा मराठवाड्याचा इतिहास एवढा म्हणजे फार मोठा इतिहास आहे, तर मराठवाड्याचा इतिहास आणि त्याच्या इतिहासाच्या पाऊल खुणा म्हणजे जे आजही ज्या बऱ्याच वास्तू आहेत की मराठवाड्याचं वैभव आणि इतिहास सांगतात, त्या आजही अनभिज्ञ आहेत. आणि माझी सर्व तरुणांना किंवा अभ्यासकांना विनंती आहे की तुम्ही मराठवाड्यात जरूर जा आणि मराठवाड्यात एवढा इतिहास सापडल की तो त्याला खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची पर्यटनाचाच विभाग म्हणावा लागेल किंवा पर्यटनाची राजधानी छत्रपती संभाजीनगरला म्हणतात ते याचमुळं याचमुळं म्हणतात.
याचमुळे. ओके.
आता मराठवाड्याबद्दल, मराठवाड्याचा हा जो वैभवाचा कालखंड आहे तो सातवाहनापासून सुरू होतो आणि देवगिरीच्या यादवापर्यंत येतो.
यादव.
तेराशे आठ साली अल्लाउद्दीन खिलजी आणि त्याचा जो मलिक काफूर होता सरदार, ह्या दोघांनी मिळून देवगिरीची अक्षरशः लूट केली. एवढी लूट केली की त्याला राहवलंच नाही. म्हणजे त्याला असं करावं लागलं की देवगिरीचं नाव त्याला बदलायचं होतं तर त्यांनी कोणता खान वगैरे किंवा कोणतं हे त्याच्या नावाने अल्लाउद्दीनपूर वगैरे देव त्याला देता आलं नाही.
तर
त्यांनी देवगिरीचं नाव दौलताबाद दिलं.
दौलताबाद दिलं.
कारण एवढी दौलत त्याला अगदी त्यांनी जे खेचरं आणले होते ते खेचरं वाकून जायचे एवढी दौलत त्यांनी आपल्या मराठवाड्यातून सुसंपन्न मराठवाडा.
मिळाले. सुसंपन्न मराठवाडा होता. नक्की, नक्कीच, नक्कीच.
आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की तेराशे आठ नंतर एकोणीसशे अठ्ठेचाळीस पर्यंत हा जगातील असा एकमेव प्रदेश आहे की जो साडेसातशे वर्ष पारतंत्र्याच्या गर्द अंधारात
बुडून गेला.
बुडालेला होता. आणि असा जगाच्या पाठीवर कुठलाही प्रदेश नसेल की एवढी वैभव संपन्न कालखंडानंतर हा काळवंडलेला जो काळ होता, प्रदीर्घ रात्र होती साडेसातशे वर्षाची, ही मराठवाड्याच्या वाटेला आली. आणि हे मराठवाड्याचं वैशिष्ट्यच म्हणावं लागेल, दुर्दैव कोणतंच नाही. बरोबर.
नक्कीच, नक्कीच. मराठवाड्याचा अ, मधला काळ किंवा मध्ययुगीन काळ याबद्दल अ, थोडंसं फोकस करून तुम्ही आमच्या प्रेक्षकांना सांगा.
आता मध्ययुगीन काल हा जर समजा मराठवाड्याचा प आपण विचारात घेतला तर तेराशे आठ नंतर मराठवाडा पारतंत्र्यात होता. पण एक साहित्यिक किंवा ज्ञानाचं भंडार मराठवाड्यात होतं. संत परंपरा प्रदीर्घ मराठवाड्याला लाभली, तेही अगदी लक्षात घ्यायला पाहिजे. सर्वात सुरुवातीला पहिला मराठीतला ग्रंथ विवेक सिंधू हा मुकुंदराज हे आंबेजोगाईच होते, त्यांनी हा ग्रंथ पहिल्यांदा मराठी भाषेत लिहिला.
बरं. हो, पण तो सामाजिक अ, प्रवास वर्णनावर होता.
तो प्रवास वर्णनावर होता आणि ते विवेक सिंधुकार जे मुकुंदराज होते, हे मुकुंदराज महानुभाव पंथाचे होते आणि महानुभाव पंथाने मराठीचा राजभाषा आणि धर्मभाषा म्हणून स्वीकार केला आणि प्रचंड साहित्य निर्माण केलं मराठीमध्ये.
अच्छा.
मराठीतला पहिला ग्रंथ विवेक सिंधू, मराठीतली आद्य कवयित्री मराठवाड्यातली महादंबा, पहिलं चरित्र मराठीतलं लीळा चरित्र, हे म्हणजे महानुभाव पंथानं महा मराठी भाषेला अगदी गिरीशिखरावर नेलं असं म्हटलं आहे. त्याच्यानंतर जो कालखंड येतो म्हणजे त्याला समांतर किंवा त्याच्यानंतरचा ज्ञानेश्वराचा कालखंड आहे.
त्याच्यानंतरच ज्ञानेश्वर महाराजांचं
ज्ञानेश्वरांनी भावार्थ दीपिका ज्ञानेश्वरी मराठीत लिहिली. भगवद्गीतेचा सार त्यांनी किंवा भगवद्गीतेवरची टीका मराठीत प्राकृत मराठीमध्ये त्यांनी सगळ्या जगासमोर ज्ञान भांडार खुलं केलं.
मांडलं. नक्कीच नक्कीच.
त्याच्यानंतर नाम संत नामदेव आहेत, संत ज्ञानेश्वरांचे अभंग आहेत. अभंगात संत ज्ञानेश्वरांचे बंधू मु निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई यांनी पण विपुल लेखन केलं आहे. त्यांनी पण मराठीच्या म्हणजे वैभवामध्ये भरच टाकलेली. नामदेव यांनी तर मराठीच्या म्हणजे जो प्रसार आहे मराठी तत्वज्ञान किंवा त्यांचं वारकरी संप्रदायाचं तत्वज्ञान पूर्ण भारतभर केलं. ते वीस वर्षे पंजाबमध्ये होते आणि म्हणजे अगदी गौरवानं सांगावं की जो गुरु ग्रंथ साहिब आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा रचना ह्या नामदेवाच्या आहेत.
वीस वर्ष म्हणजे
म्हणजे शीख धर्मीय गुरु गोविंदापर्यंतची गुरुपरंपरा मानतात. त्याच्यानंतर ते गुरुपरंपरा त्यांनी संपवली आणि त्याच्यानंतर तो ग्रंथ साहिब आहे त्यालाच ते गुरु समजतात. त्या ग्रंथामध्ये नामदेवांच्या काव्यरचना आहेत. हे मराठवाड्यासाठी आणि मराठी माणसासाठी फार अभिमानाची गोष्ट आहे.
अभिमान.
आणि ते घुमानला जे साहित्य संमेलन ते अगदी अभिमानानं आपण ते साहित्य संमेलनाचा उल्लेख करतो.
साहित्य सम्राट
आणि त्याच्यानंतर संत परंपरा अखंड होती. त्याच्यानंतर एकनाथ महाराज आहेत, संत एकनाथ पैठणचे.
एकनाथ महाराजांचं पण आहेच.
तर संत एकनाथांच्या बद्दल सांगायचं तर त्यांनी त्यांची जी काव्यरचना होती ही लोकांपर्यंत पोहोचवली. भारूड, गवळण हे लोकांच्या मनात घर केलं. ती कला किंवा तो काव्य प्रकार संत एकनाथांनी मराठीत आणला आणि मराठी अगदी सुसाट सुटली.
एकनाथ महाराजांचं
त्याच्यानंतर पोवाडे सुरू झाले, शाहिरी वाङ्मय सुरू झालं. शिवाजी महाराजांच्या काळात शिवाजी महाराजांनी तर मराठीवर संस्कार करण्यासाठी राज्य व्यवहार कोश काढला, मराठी राज्य व्यवहार कोश.
हो, मराठीच.
आणि त्याच्यानंतर सुद्धा भरपूर परंपरा आहे अगदी दासगणूपर्यंत. दासगणू महाराज ज्यांनी शिर्डीच्या साईबाबाचं चरित्र लिहिलं, हे दासगणू महाराज मराठवाड्यातलेच होते.
हो,
आजही आत्ता प भरपूर साहित्यिक मराठवाड्यातले आहेत की ज्यांनी फार नावलौकिक मिळवलं.
सर, अलीकडच्या काळातले उल्लेखनीय, अलीकडच्या काळातले त्यांचा जर उल्लेख केला तर बरं होईल.
हे भरपूर आहेत तसे साहित्यिक. रा. रं. बोराडे आहेत, ज्यांनी ग्रामीण कथा रुजवली. बाबा भांड आहेत, त्याच्यानंतर नागनाथ कोतापल्ले आहेत, मारुती चितमपल्ली आहेत. आता ही श्रृंखला फार मोठी आहे, नावा फार मोठी आहेत नावं हे.
फार मोठी आहे.
आणि आता हा जो साहित्याचा अभ्यास केला त्याच्याबरोबर मराठवाड्यानं ही जी म्हणजे शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य स्थापन केलं त्या स्वराज्याची प्रेरणा पण आपल्याला मराठवाड्यातच सापडते. तर ती कशी सापडते? शिवाजी महाराजांचे जे वंशज होते ते वंशज सुरुवातीला वेरूळचे जहागीरदार होते, पाटील होते त्यांच्या, त्यानंतर त्यांना जहागिरी मिळाली. मालोजीराजे हे पहिल्यांदा शिरावले ते मराठवाड्यातच, म्हणजे वेरूळलाच होते.
वेरूळ
त्याच्यानंतर शहाजीराजांनी जे स्वराज्याचं स्वप्न पाहिलं आणि ते स्वप्न त्यांनी सत्यात उतरवण्यासाठी निजामाचा मुलगा मांडीवर घेऊन त्यांनी राज्याभिषेक करविला किंवा त्यावेळेसची काही जी परंपरा असेल तर ते स्वराज्य स्थापन केलं, ते पण परांड्याच्या किल्ल्यात स्थापन केलं.
जी परंपरा
आणि त्याच्यामुळं स्वराज्याची पहिली राजधानी जर आपण म्हटलो अगदी तर मराठवाड्यातली परांडा ही स्वराज्याची पहिली राजधानी आहे.
हेमकांत महामुनी यांच्यासोबत आपण इतिहासकालीन ते आधुनिक काळापर्यंतच्या मराठवाड्याची वाटचाल जाणून घेतली. तुर्तास हा विषय इथे थांबूयात, पण पुन्हा भेटूयात अनेक रंजक विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार. यांसारख्या अनेक विषयांवरील चर्चा ऐकण्यासाठी आमच्या चॅनल लाईक, सबस्क्राईब आणि फॉलो करा. धन्यवाद.